मित्रांनो, आयुष्यात कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की आपण खूप काही केलं पण ओळख मात्र दुसऱ्याच्या नावाने झाली? तर ही कथा आहे अशाच एका योद्ध्याची, ज्याचं आयुष्य संघर्षांनी भरलेलं होतं, पण तरीही तो होता मृत्युंजय, मृत्यूवर मात करणारा. मृत्युंजय ही कादंबरी प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी लिहिली आहे. ही कादंबरी महाभारतातील कर्णाच्या जीवनावर आधारित असून मराठी साहित्यातील एक मैलाचा दगड मानली जाते. मृत्युंजय ही कथा आहे कर्ण या महाभारतातील महान पण दुर्दैवी योद्ध्याची. कर्ण हा कुंतीचा पहिला पुत्र, पण समाजाने त्याला ओळख दिली ती सूतपुत्र म्हणून. जन्मापासूनच त्याच्यावर अन्याय झाला, आईने त्याग केला, समाजाने तिरस्कार केला आणि नियतीने कायम त्याची परीक्षा घेतली. कर्ण अत्यंत पराक्रमी, दानशूर आणि प्रामाणिक होता. त्याची एकच इच्छा होती, स्वतःची ओळख निर्माण करणे. त्याला साथ दिली ती दुर्योधनाने. दुर्योधनाने त्याला अंगराज बनवलं, मान दिला आणि म्हणूनच कर्ण आयुष्यभर त्याचा ऋणी राहिला. कर्णाची सर्वात मोठी शोकांतिका म्हणजे त्याला आयुष्यभर सत्यच माहिती नव्हतं. तो पांडवांचा मोठा भाऊ होता, पण हे सत्य त्याला युद्धाच्या आधी समजतं आणि तरीसुद्धा तो दुर्योधनाची साथ सोडत नाही. कर्णाचं आयुष्य म्हणजे त्याग, मैत्री, कर्तव्य आणि संघर्ष याचं प्रतीक आहे. त्याने कधीही दान देण्यास नकार दिला नाही, अगदी स्वतःची कवच कुंडल सुद्धा दिली. कर्णाची सर्वात मोठी वेदना म्हणजे त्याला आयुष्यभर योग्य स्थान मिळालं नाही. तो पराक्रमी होता, पण त्याला अपमान मिळाला. तो सत्यवादी होता, पण त्याला अधर्मी म्हटलं गेलं. आणि म्हणूनच मृत्युंजय ही एक कादंबरी नाही, ती आहे एका अन्यायग्रस्त पण स्वाभिमानी व्यक्तिमत्वाची आत्मकथा. या कादंबरीमधून आपल्याला काय शिकायला मिळतं? परिस्थिती कशीही असली तरी आपण आपला जो स्वाभिमान आहे तो सोडू नये. मैत्री आणि कर्तव्य यासाठी शेवटपर्यंत उभं राहावं. आयुष्य संघर्षाने भरलेलं असलं तरी सुद्धा आपण मृत्युंजय होऊ शकतो. जर तुम्हाला कर्णाची ही संघर्ष गाथा प्रेरणादायी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अशाच पुस्तकांच्या सुंदर कथा ऐकायला पुन्हा पुस्तक परिचय या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.